आहे, वाहन सावकाश चालवा असं लिहिलेलं आहे. बघा आपली हो इकडं वा.
सावकाश
आपली काली परी आलेली आहे, लाल परी.
महाराष्ट्राची लाल परी आलेली.
हे बघा, ते एकतरी आम्हाला पान तोडून टाकायलाच लागतो, नाही तर आमचा पुढचा प्रवास नाही करून देत आम्हाला. ही आमची सीमा आहे. एक एक पान घ्या. तर हे बघा सर्वांना एक एक पान दिलेलं आहे. तर हे बघा असं
दाखवा सर्वांनी,
हा कोणता घेऊन आला तुम्ही? हा घ्या.
दाखवा.
काय भाऊजी चुकीचा घेऊन आले.
तो येईल कधी नेक्स्ट टाइम मला कुणाला. तर हे बघा असं करावा लागतो आम्हाला.
नमस्कार, कसे आहात सर्व? माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चला तर आता आम्ही चाललेलो
चला आता वडापाव खातायत, नाश्ता करतायत.
पहिली दगड
या अरे असे दोन हात जोडलेले होते ना सीमा आपली, मग ते
अरे असं भंडारा
हा?
रायगड रत्नागिरीची सीमा आहे.
रायगड रत्नागिरीची ही सीमा आहे मेन. तर इथे आहे ना,
इकडे रायगड लागतो, इकडे रत्नागिरी लागतो.
इकडे रायगड लागतो आणि इकडे आपला रत्नागिरी लागतो. बोला. तर हे बघा इथे अशी एक परंपरा आहे अशी की इथे एकतरी पान तोडून टाकावाच लागतो. तर हे बघा किती मस्त वातावरण आहे, मस्त की पावसाचे झालेलं आहे. ते बघा ढग.
तो वाडा आहे तिकडे रायगड लागते, इकडून हा वाडा आहे तिकडे रत्नागिरीची सीमा लागते.
हा, तर चला आता नाश्ता करतायत. हे बघा नाश्ता करायला जात आहेत.
हा पट्टा आहे इकडे रायगड आणि इथून खाली होते रत्नागिरी. ही धनगरवाडी आहे ना तुळशीची, ही धनगरवाडी आहे तुळशीची.
तर हा एकच घर आहे इथे.
हा शेवटचा टोक, इथून खाली झालं रत्नागिरी पट्टा चालू आणि हा धनगरवाडा तुळशीचं सोडलं की चालू झाली इकडे रायगड पट्टा. चला आता नाश्ता करायला आम्ही नाश्ता आणलाय.
2 मिनिटात दाखवते. हाय करायला वडापाव आणलेला आहे. इकडे खेडमध्ये एक नंबर आहे बाबू वडापाव.
आमच्या वहिनी आहेत.
ही मोठी वहिनी, ही बारकी वहिनी, ही मोठी बाची, बारकी बाची गाडीवरती आहे. त्यांची गाडी अजून आलेली नाही आहे. कुठं आले?
आली ना, आली.
ही बघा आले आले ना, येत आहेत येत आहेत. आमच्या सोबतच आहे.
तिला सांगायला पण नको.
चिल्लर भरती आहे ती. हा बघा धबधबा चालू आहे इथं. हा भाचा चालवतोय गाडी माझा.
हा तुलसी.
हा तुळशी.
इथून आता तुळशी चालू झालेला आहे. ही अरे त्या दरेकर गुरुजींचा घर कुठे आहे?
हा इथल्या समोर हा वरचा.
हा वरचा ना?
हा.
हा, तिथं आपण थांबायचो का? ते आहेत काय घरी?
हा, आता कुठला
तर चला आता तुळशी गाव. हे बघा आमची गाडी पुढे गेलेली आहे.
गुरुजी म्हणजे आपल्या शाळेत महाराज शाळेत शिकवायला यायचे.
हे बघा आजोबा इथे म्हशी जवळ आलेले आहेत.
पाण्यात हात टाकला.
बघा असं चढ आहे, चढ आलेला आहे. असं नाही आमच्या इकडे गावाला जायला. ते डोंगर लागलेले आहेत आता. हे बघा केवढे मोठे मोठे आहेत. गाडी चालते माणसं
असणार ते अशी चालतात.
रोड आहे.
हा, स्लो चालवाय आजोबा.
ती सुसाट गेलेली आहे. छोटे कंपनी बडी
थांब ना.
झाडाबिडा शोधावी ती म्हणजे. हे बघा हा तुळशी गाव आहे, केवढा मोठा आहे. हे बघा ही दरी आहे, तुळशी गाव आहे हा. त्या मस्त निसर्गरम्य आपले.
परवा मला घ्यायला कोण शिवायची गाडी. हा, शिवायची गाडी.
याला
तेच बोलली मला घ्यायला. आता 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 घ्यायला.
तिकडे तुमच्याकडे जास्त गाड्याच नाही जात.
हे धनगरांची घर आहे. हे बघा, रानामध्ये एकच घर आहे एवढ्या रानामध्ये हा.
बाबू चांगले बाबू पुढं. पाया पडायचं थांबा जरा. बस माझ्या.
आमची विनेरची सीमा आलेली आहे इथे. तर तिथे आम्हाला एकतरी पान तोडून टाकायलाच लागतो, नाही तर जाऊन नाही देत आम्हाला कुठे.
काय नाही, पुढे पुढे आडवा येतो चालू नाही.
हा, नाही तर आम्हाला आमचा सक्सेस नाही होत. हे का, हे बघा, ही सीमा आहे आमची.
काय
हे बघा,
नाही
सर्व आमची फॅमिली आहे. ही बघा सर्व.
हाय, हॅलो, नमस्कार. चला, आम्ही माझ्या सासरवाडीला चाललेलो आहे कुलदेवतेच्या दर्शनाला. अशाच सर्व आमचं फालके फॅमिली.
पुढे का
मजा असते. कोकणाचं वातावरण, कोकणाचं हवामान बघा किती इकडे पूर्ण हवाच हवा आहे. पावसाचे दिवस आता थंडीचे दिवस चालू झालेले आहेत, तरी पण तिथे ठेवा रिक्षामध्ये. कोकणामध्ये हीच खरी मजा असते बा, कोकणाचं वातावरण हेच खरं आहे. चला नाश्ता करायला या आता सर्वांनी.
हा बघा वडापाव.
वडापाव, बापूचा वडापाव फेमस आहे आमच्या भरणे नाक्यावरती.
चटणी पण टाका, मिरची पण टाका.
पाणी वगैरे झालेलं आहे सर्व. चला आता आम्ही चाललेलो आहे तिथे पान ठेवून. बघा कसं कोकणातला नजारा असतो, डोंगर बिंगर, झाडी झुडपी.
व्हिडिओ नको हे करायला. कशी झाडी आहे छान पैकी. बघा, डोंगर आहे.
हाय, हॅपी दिवाळी सर्वांना. चला आम्ही चाललोय आमच्या सासरवाडीला कुलदेवतेच्या दर्शनाला.
पुढे आमची रिक्षा चाललेली आहे एक. आम्ही डबल बाईकवरती आहोत. फिरव आता कॅमेरा.
तर हे बघा, मस्त छान अशी
दाखव ना वरती.
डोंगर वगैरे आहे. तिकडे टेकडे आहे.
सारखे सारखे नको बोलू आता. सारखे करते व्हिडिओ.
आता फाळकेवाडी आलेली आहे माझ्या माहेरी, मूलगावी.
मूल गावी.
आता माझे आई वडील कोंडिवलीमध्ये राहतात आणि आमचा मूळ गाव आहे फाळकेवाडी.
आता कुठे गेली लगेच? बंद कशी राहतात? विनेरे गावची ग्रामदैवत.
खेड कोंडिवली कोंडिवली गावचे रहिवासी आहेत, तुझे भक्त आहेत, सेवेकरी आहेत.
खेड कोंडिवली.
आज त्यांचं कुटुंबीय आणि त्यांचं माहेरवाशीन तुझ्या माहेरच्या ओढीने भक्तीने आज हे कुटुंबीय आपल्या दरबारात आले आहे.
तुझ्या गावाने आले.
या परिवाराच्या वतीनं आपल्या चरणाची हातबेडीची ओटी भरून या परिवाराने आपली मनोभावे यथासांग सेवा प्रार्थना केली आहे. भक्त मोठ्या श्रद्धेने भक्तीने तुझ्या माहेरच्या ओढीने आलाय. या परिवाराच्या वतीने केलेली विनम्र सेवा आपल्या चरणात रुजवून त्यांच्या मनोकामना परिपूर्ण कर. या कुटुंबियाचे जे काही मनोरथ आहेत, मग ते नोकरी व्यवसायाचे असतील, उद्योग व्यवसायाचे असतील, आपल्या पायाच्या पुण्यानं परिपूर्ण होते. या कुटुंबाबद्दल कुणाचे वाईट हेतू असतील, वाईट विचार असतील तर ते आपल्या पायाच्या पुण्याने दूर होते. भक्तांनी केलेली सेवा रुजू करून घे आणि यशाचा वाटा दे ही प्रार्थना. झुलबाईचं चांग भलं.
चांग भलं.
नमस्कार करा. या देवी ग्रामदेवता दे आयु दे, आरोग्य दे, सामर्थ्य दे आणि पाठीशी विरा. या परिवारांनी मोठ्या आनंदाने आणि मनोभावे केलेली सेवा रुजू होऊन त्यांचे जे काही इच्छा आहे त्यांची परिपूर्ण होते, यशाचा वाटा दे. ताई नाव सांगा.
शैलेश कदम.
शैलेश. हात जोडा. जय आई झोल्यामध्ये शैलेश कदम. गाव तुमचं?
शिरवली.
शिरवली खेड या गावच्या रहिवासी आहेत. तुझ्या भक्तीने, तुझ्या ओढीने, तुझ्या श्रद्धेने आज त्यांचं कुटुंबीय आपल्या दरबारात आलेलं आहे. या परिवाराच्या वतीनं हातबेडीची ओटी भरून या परिवाराने आपली मनोभावे यथासांग सेवा प्रार्थना केली आहे. भक्तांनी केलेली सेवा प्रार्थना आपल्या चरणात रुजवून त्यांच्या मनोकामना इच्छा परिपूर्ण कर, यशाचा वाटा दे, पाठीशी विरा ही प्रार्थना. झुरबाईचं चांग. खेड कोंडिवली कुठे आली?
खेड.
असा काय करून टाकते.
राजस्थानचा.
आता काय ओळख झाली, आता काय टेन्शन नाही. अहो, तुम्ही आमच्या गावाला जा, आता ठीक आहे. खेडला मग तुम्ही तिकडं.
आता आम्ही दर्शन घेऊन निघालेलो आहे फाळकेवाडीला. तर हे बघा, आता दाखवते तुम्हाला सर्व. आम्ही चाललेलो आहे पुढे, आमचा डमडम आहे. चला, चाललेलो आहे. दर्शन आहे इकडे. स्वामी आहे, तिथं दर्शन घ्यायला जायचं आहे. बघा फाळकेवाडी.
आता सुधारणा झालेली आहे. आम्ही लहान होतो तेव्हा गाव किती छान पैकी असं झालेलं आहे. बघा, आपण आलेलो आहे. मलाच मोठा आहे हाताने. चला, आलेलो आहेत आता आम्ही. उतरते थांबा. आमचं घर माझ्या माहेरचं गावाला आले तर हे बघा, अशी आपली जुनी घरं आहेत. बघा, आलेलो आता आम्ही.
आपले बाबा ते देव घेऊन यायचे, हे देव घेऊन यायचे आमच्याकडे लग्नात.
परंपरा काय फाळके आणि कुल वंश देवा गोत्र नवलाई धानाई एकेरी आणि मालसा. बाई माझ्या आयुष्य कुलस्वामी, आम्ही तुझ्या भेटीसाठी या ठिकाणी या गावात आलेलो आमच्या, तेव्हा तुझी आठवण आली म्हणून आम्ही तुला भेटण्यासाठी आलो. मुलं बाळ आहेत, सर्वांना सुखाचे सांभाळ. आणि इथपासून तर अगदी जिकडे तिकडे आहेत मुलं बाळं आमचे आणि जे फाळके कुटुंब आहेत, आमची मुली जिकडे तिकडे गेल्या त्यांचा परिवार आणि सर्वांना निरोगी ठेव आणि सर्वांचं कल्याण कर. त्यांची मनोकामना काय पूर्ण असतील, मनात असतील त्या पूर्ण करा आणि निरोगी ठेवा. हीच सदा देवा तुझा.
बाबा मस्त आहे.
केदारा जय श्री हनुमंत रुद्राक्षण केदारनाथ रवळनाथ खंडराया मालदा नवलाई धानाई एकिवली आणि मालचा ग बाय माझ्या आयुष्या तुझी लेकरा तुझ्या ठिकाणी आहेत. आणि आज पूजा दिनेश फाळके हे खरोखरच तुझी वटी भरतायत आणि तुला हातभेटचा नारळ पण ठेवतायत. तेव्हा अगदी खरोखरच ती जरा थोडी नाराज आहे. तेव्हा त्यांना खरोखरच तुमच्या केदार झाल्यासांना हनुमंतासारखा एका सुवर्णपुत्र त्यांच्या पोटी येऊ दे आणि त्यांची मनोकामना पूर्ण करशील असा मी तुला खरोखरच देवा मनापासून विनंती करतो. आणि ज्या आम्ही सर्व आलेलो आहे ती ही मनोकामना घेऊन आले सर्व खरोखरच आज ह्या ठिकाणी आम्ही आलेलो, खरोखर हा विचार घेतला आणि आलेलो आहे, तेव्हा त्यांची मनोकामना पूर्ण करशील आणि आम्हाला सुख शांती समाधान असा देशील. हरदास माझे बोलण्यास कारण की हर हर महादेव. ठेवायचं काय तेव्हा ठेवला होता.
हर हर महादेव.
वाजवा अजून एकदा. काय हो, वाजवा अजून एकदा वाजवा, वाजवा.
हा?
पिंडी वाचलास काय? वाचला, थोडा वाचला.
उठ मम्मी.
पाणी नव्हतं.
पाणी नव्हतं.
जरासं साफ केली आहे ना पिंडी.
जाये.
जरासं होतं.
आता आपल्या इकडे चालत नाही कुठे पण, थोडी आडागोडी
तुम्ही नाही म्हटलात ना, मग कसं जाणार?
पाया पडू शकता.
इकडे शहरामध्ये चालतात.
हम्म.
शहरात चालतो आहे ते काय नाही चालत.
इथे काय इथे थोडी चालतो.
अरे मी इथे लिहिलं असं नाही तरी प्रवास नाही. नाही.